नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण बघणार आहोत परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये vidhansabha विभागानिहाय लीड कुणाला मिळालेली आहे. महादेव जानकर आणि संजय जाधव यांच्यामध्ये सरळ लढत झालेली आहे. तर महादेव जानकर यांना एकूण मतं मिळालेली होती चार लाख सदुसष्ट हजार दोनशे ब्याऐंशी, तर संजय जाधव यांना एकूण मतं मिळाली होती सहा लाख एक हजार तीनशे त्रेचाळीस आणि संजय जाधव यांची लीड ही विजयाची लीड एक लाख चौतीस हजार एकसष्ट इतकी होती. तर जिंतूर vidhansabha मतदारसंघामध्ये महादेव जानकरांना सत्याऐंशी हजार आठशे पंचावन्न मतं मिळाली, तर संजय जाधव यांना एक लाख पाचशे इतकी मतं मिळाली आणि त्यांची आघाडी ही एक लाख माफ करा बारा हजार चारशे पासष्ट इतकी लीड ही संजय जाधव यांनी या ठिकाणाहून नोंदवली. तर परभणी vidhansabha मतदार क्षेत्रामध्ये महादेव जानकरांनी पासष्ट हजार नऊशे चौऱ्याहत्तर मतं मिळवली, तर संजय जाधव यांनी एक लाख आठ हजार तीनशे चौऱ्याहत्तर मतं मिळवली. संजय जाधव या ठिकाणी देखील आघाडीवर राहिले. बेचाळीस हजार चारशे मतांची आघाडी त्यांची परभणी vidhansabha क्षेत्रामध्ये पाहायला मिळाली. तर महादेव जानकरांनी गंगाखेडमधनं लीड घेतलेली होती, एक लाख सात हजार आठशे एकोणतीस मतं त्यांना मिळाली होती, तर संजय जाधव यांना एक लाख एक हजार एकशे सतरा मतं मिळालेली होती. आणि महादेव जानकरांनी गंगाखेड या vidhansabha क्षेत्रातनं लीड घेतली, सहा हजार सातशे बारा मतांची लीड त्यांची गंगाखेड विधानसभेमध्ये होती. पाथरी vidhansabha मतदारसंघामध्ये महादेव जानकरांना ब्याऐंशी हजार सातशे पस्तीस मतं मिळाली, तर संजय जाधव यांना एक लाख अकरा हजार नऊशे सहा मतं मिळाली. संजय जाधव पाथरी vidhansabha मतदार क्षेत्रामध्ये लीडवरती राहिले, त्यांना एकोणतीस हजार एकशे एकाहत्तर मतांची लीड पाथरी vidhansabha क्षेत्रात होती. परतूर vidhansabha क्षेत्र महादेव जानकरांना एकोणसाठ हजार सातशे सोळा मतं मिळाली, संजय जाधवांना पंच्याऐंशी हजार साठ मतं मिळाली. संजय जाधव परतूर vidhansabha क्षेत्रामधनं लीडला राहिले, पंचवीस हजार तीनशे चौवेचाळीस मतांची लीड त्यांना परतूर vidhansabha मतदारसंघामधून मिळाली. तर घनसावंगी vidhansabha मतदारसंघ महादेव जानकरांना एकोणसाठ हजार सहाशे छप्पन्न मतं मिळाली, संजय जाधवांना एकोणनव्वद हजार नऊशे चौदा मतं मिळाली. तर घनसावंगी vidhansabha क्षेत्रामधनं संजय जाधव हे लीडवरती राहिले, तीस हजार दोनशे अठ्ठावन्न मतं त्यांना घनसावंगी vidhansabha क्षेत्रामधनं मिळालेली आहे. तर मंडळी, पोस्टल मतदान हे महादेव जानकरांना तीन हजार पाचशे अठरा मतांचं झालं आहे, तर संजय जाधव यांना चार हजार चारशे बहात्तर मतांचं पोस्टल मतदान मिळालेलं आहे. तर या ठिकाणी संजय जाधव आघाडीवर राहिले, नऊशे चोपन्न मतांची आघाडी लीड त्यांनी पोस्टल मतदानामध्ये देखील घेतली. तर एकूण मतदान हे महादेव जानकरांना चार लाख सदुसष्ट हजार दोनशे ब्याऐंशी इतकं झालं, तर संजय जाधव यांना सहा लाख एक हजार तीनशे त्रेचाळीस इतकं एकूण मतदान झालं आणि संजय जाधव एक लाख चौतीस हजार एकसष्ट मतांच्या आघाडीने लीडने या बीड परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये विजयी झालेले आहेत.
तर मंडळी, संजय जाधव यांनी परभणी विधानसभा मतदारक्षेत्रामधनं आपला विजय साजरा केलेला आहे. आणखी तुम्हाला कुठल्या मतदारसंघाची आकडेवारी बघायची इच्छा आहे कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.